आता 17, 18, 19 या कालावधीमध्ये ढगाळ वातावरण होणार आहे आणि सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी या भागामध्ये थोडाफार का होईना पाऊस पडणार आहे हे येणाऱ्या 3 ते 4 दिवसाच्या कालावधीमध्ये.
हम्म हम्म.
आणि तो पाऊस जास्त काही मुसळधार अतिवृष्टी असा काही नाहीये. मात्र शेतकऱ्यांना थोडंसं सावधगिरीने राहावंच लागेल, कारण की अरबी समुद्रातलं बरंचसं बाष्प यांच्या भागामध्ये येतंय आणि नगर, छत्रपती संभाजीनगर ह्या भागात सुद्धा ढगाळ वातावरण ह्या 17, 18, 19 तसंच 20 पर्यंत म्हणलं तरी काही हरकत नाही, ह्या कालावधीमध्ये होणार आहे.
हम्म. हम्म.
मात्र ह्या भागामध्ये किरकोळ सरी पडतील किंवा नुसतं आभाळ राहील अशी कंडिशन आहे. त्यामध्ये मग नाशिक सुद्धा येतोय, धुळे मालेगाव सुद्धा येतोय आणि जळगाव, नंदुरबार ह्या भागामध्ये नुसतं ढगाळ वातावरण, असं धुरकट वातावरण होईल या कालावधीमध्ये.
हा हा.
हा, आणि जो पुढचा टप्पा आहे 26-27चा, बरेचसे जण सुद्धा सांगतायत पावसाचा, पण हा पाऊस निवळल्याशिवाय हा कमी दाबाचा जो अरबी समुद्रातला जी लेअर आलेली आहे ही कमी होत नाही तोपर्यंत त्याची तीव्रता कळत नाही.
हा.
कारण की आता बरेचसे जण म्हणतात गारपीट होईल, अमुक होईल, तप होईल, सौम्य का गारपीट होणार आहे, पण तेवढी कंडिशन काही सध्याला दिसत नाही मॉडेलनुसार.
हो ना, हो ना.
आणि हे वातावरण तसंच खालीकडे लातूर, नांदेड पर्यंत सुद्धा आहे आणि बीड सुद्धा येतो याच्यामध्ये, धाराशिवला सुद्धा धारा उतरू शकतात.
हो.
खालच्या इकडल्या भागामध्ये मात्र एवढी कंडिशन नाहीये. जे मराठवाड्याचा परभणी असेल, जिंतूर असेल, हिंगोली असेल, इकडल्या भागात एवढी काही कंडिशन नाहीये. मात्र ढगाळ वातावरण होईलच.
हो ना. हा हा. आता ते पुन्हा वातावरणात बदल होणार आहे म्हणते 24-25 तारखेला.
कसं आहे दादा, जोपर्यंत हे पहिलं वातावरण निवळत नाही तेव्हापर्यंत पुढच्या वातावरणाचा अंदाज देणं चुकीचं असतं. वातावरण बिघडणार आहे हे सुद्धा मी सुद्धा सांगितलेलं आहे याच्या अगोदर सुद्धा. पण काय होतं, कधी कधी एका वातावरणाचा परिणाम दुसऱ्या वातावरणावर होतोय, हे पण सांगतो काय होतंय. आता हा येतोय अरबी समुद्रातनं, बरोबर आहे का?
हा हा. हो.
अरे याची कंडिशन, याचा जर दाब जास्त असेल, याचा जर वाऱ्यात जोर जास्त असेल तर त्या वातावरणावरती त्याचा इफेक्ट होतो किंवा तो त्याची दिशा बदलतो.
हो.
उदाहरणार्थ आता दोन्ही साईडने आभाळ आलंय, एक तर दक्षिण साईडने आलं आणि उत्तर साईडने आलं. जर दक्षिण साईडच्या आभाळाच्या साईडनं जर वारे काहूर जर सुटलं तर तिकडं वातावरण तिकडे दबले जाते.
हो.
एक्झॅक्ट तो कंडिशन असते निसर्गाची. त्यामुळे त्या वातावरणाचा जी तीव्रता आहे ही सांगणं कठीण आहे आताच्या काळामध्ये, कारण की ती सांगितली आपण गारपीट होईल असं होईल तर शेतकरी काय करतात, खूपच भीतात, घाबरतात.
हम्म.
आता माल तर कोणताच झाकता येत नसतो शेतीमधला, हे तर सगळ्यांना माहिती आहे.
हो. हो.
मात्र त्या वातावरणामध्ये एवढा बदल होणार नाही ज्यामुळे गारपीट अशी कंडिशन होईल अशी. आणि जर झालीच तितकी कंडिशन तर हे वातावरण बिलकुल मग ढगाळ होणारच नाही, कारण की ह्या वातावरणावरती त्याचा डिपेंड असतं.
हो ना, हो ना.
मात्र 17, 18, 19, 20 या कालावधीमध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा परभणीच्या पलीकडा भाग <coughs> तसेच जालना वगैरे असेल इथे ढगाळ वातावरण होणार आहे मात्र.
हम्म.
आणि पावसाची शक्यता फक्त 5-7 जिल्ह्यांना आहे.
आणि
कोकण किनारपट्टी असेल, सिंधुदुर्ग असेल, सोलापूर असेल. हा, मात्र कोल्हापूरच्या जे शेतकरी असतील धान उत्पादक यांना मात्र विनंती आहे की 16-17च्या अगोदर तुम्हाला तुमचं जे धान पीक असेल हे झाकून ठेवावंच लागणार आहे, कारण की इथे मात्र 100% पाऊस होणार आहे.
हो ना. आणि विदर्भामध्ये कसं राहील सर?
विदर्भामध्ये आता बघा, विदर्भामध्ये अशी कंडिशन आहे, ढग पण दिसतील, मात्र त्या ढगांच्या वरती एक लेअर बनते बघा सर, ढगाळ वातावरणाची, ढगांच्याही वरती.
हम्म.
त्यामुळे काय थोडंसं सूर्याचं जी किरण आहे त्याची तीव्रता, उन्हाची तीव्रता कमी होईल, ढगाळलेलं वातावरण राहील, मात्र पाऊस विदर्भामध्ये ह्या कालखंडामध्ये नाहीये.
हो ना.
मात्र 21 तारखेपर्यंत विदर्भ आणि मराठवाड्याला तसेच उत्तर महाराष्ट्राला पावसाचा अलर्ट नाहीये आणि 26-27चा अलर्ट आहे, मात्र त्याच्यामध्ये तारखेमध्ये एक तर 27ला जाऊ शकतं किंवा 25ला राहू शकतं, पण एवढा तो बी मुसळधार पाऊस नाहीये, त्याबद्दल सुद्धा आपण कंडिशन वर्तवली जाईल.
आता हो. हो ना. आता ते WD सक्रिय होणार आहे म्हणतात.
WD सक्रियच होणार आहे, पण त्या WD ला हा सुद्धा अडथळा असतो, कोणता वाऱ्याची दिशा बदलू शकते. आता उदाहरणार्थ WD येतोय उत्तरेकडनं, MP मार्गे येतोय किंवा सुरत वगैरे गुजरात मार्गे येतोय, अरबी समुद्राने साथ दिली तर WD 2X पण बनतोय, तो मागच्या 26-27ला तुम्ही पाहिलाय, पण त्याला सगळ्या सध्या तरी कुठली साथ दिसत नाहीये.
हो. हो.
आणि WD ची दिशा जर सांगलीच्या वाऱ्याने बदलली तर तो फक्त झारखंड, पश्चिम बंगाल इकडे सुद्धा वळल्या जाईल. मात्र सर त्याची कंडिशन आता सांगणं म्हणजे एक अतिशयोक्ती ठरेल, कारण की ती कंडिशन अजून बनायची बाकी आहे आणि हे ऑलरेडी बनली आहे आणि बनलेल्या गोष्टीचा जोर वाढू शकतो. आता उदाहरणार्थ आम्ही सुद्धा मागच्या वेळेस काय म्हटलं की पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये मिचांग चक्रीवादळाचा फटका म्हणजे ढगाळ वातावरण होईल, पण ते ढगाळ वातावरण जालन्यापर्यंत, छत्रपती संभाजीनगरपर्यंत आणि बीडपर्यंत सांगितलं होतं, बरोबर आहे का?
हा. हो हो, बरोबर.
त्याने अजूनही 400-500 किलोमीटर लांब पट्टा मारला, ते नाशिक पर्यंत त्यांनी मजल मारली ती एक्झॅक्ट त्याचे.
हो.
आता जे आम्ही सांगली, सोलापूर सांगतोय, बीडपर्यंत सांगतोय, परभणीपर्यंत सांगतोय, पण याची सुद्धा मजल वाऱ्याने जर साथ दिली निसर्गाला तर ते मराठवाड्यापर्यंत सुद्धा तितकं झाकाळलेलं वातावरण होऊ शकतं. मला सांगा, जर विदर्भापर्यंत हे झाकाळलेलं वातावरण झालं आणि याचे जर दाब, वाऱ्याचे दाब जर जास्त पडले तर उत्तरेकडेचे दाब जर सरकले तर WD ला अडथळा येणार नाही का?
हो, येणार.
मग WD ला अडथळा आला तर मग WD इतका भयंकर कसा होईल त्या कालखंडामध्ये येणाऱ्या 26-27 ला, अशी कंडिशन आहे.
हा.
त्यामुळे WD बद्दल आता सांगणं चुकीचे. हा, 5-6 दिवस अगोदर, 8 दिवस अगोदर सांगा, काही प्रॉब्लेम नाही, पण 15 दिवस अगोदर सांगणं म्हणजे सपशेल चुकीचं ठरणार आहे.
हो.
हा, मात्र त्या कालखंडामध्ये सर्व वातावरण बिघडणार आहे. 22-23 तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी आपला कापूस असेल की इतर कुठले तूर पीक असेल हे काढून आलेली पिके झाकून ठेवणं आणि सुरक्षित ठिकाणी ठेवणं, कारण की ते वातावरण सुद्धा मात्र 100% बदलणार आहे, पण तेवढी कंडिशन नाही, तीव्रता नाही.
हो ना.